श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. dindori सेवा मार्गातील काही गोष्टी जर तुम्ही आत्मसात करू लागला तर शंभर टक्के बरेचसे प्रश्न सुटतात. स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या काही सेवा करतात त्या कुठे ना कुठे तरी आपल्याला फलश्रुती देऊन जातात. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर बघा, नोकरीची बढती मिळत नसेल तर तुम्ही जर हा तोडगा केला तर शंभर टक्के तुम्हाला नोकरीत बढती मिळणार. तर तो तोडगा कोणता? उजव्या हातावर पंचरंगी धागा बांधावा. काळ्या रंगाचा धागा जर तुमच्या हातात असेल तर तो सोडून पाण्यामध्ये विसर्जन करावे आणि दररोज कबुतरांना ज्वारी टाकावी, शंभर टक्के प्रगती होते. रस्त्याने जाताना नाचत असलेला मोर जर तुम्हाला कुठे दिसला असेल, तुमच्याजवळ येऊन जर एखादा मोराचं पीस जरी तुम्हाला सापडले असेल तर ते तुम्ही घरी आणा. ते पीस लाल रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळून धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. त्याच्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ एक रात्रभर ठेवा. त्याची पंचोपचार पूजा करा. स्वामी समर्थ महाराजांचा त्याच्यावर जप करा. शंभर टक्के संकट, आर्थिक प्रश्न तुमचे टळून जातील. आणि आर्थिक प्रश्नाचा कधी तोडगा केला ना कधी वाया जात नाही. कर्जमुक्तीसाठी दर मंगळवारी संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळात श्री मंगल चंडिका स्तोत्राचे पठण करा. आसनावर पद्मासन किंवा सुखासनात बसावे. पठण करण्यापूर्वी साजूक तुपाचे निरांजन लावले तर अतिशय उत्तम. लक्ष्मी तिथे निवास निवासास येतेच. शुक्रवारी पिवळ्या कापडात पाच पैसे आणि चांदीचे नाणे बांधून तिजोरीत ठेवले पाहिजे. यामुळे पैसे यायला सुरुवात होते, पैसे मिळू लागले. तसेच जुन्या कर्जातून लवकर सुटका होते. त्यासाठी तुम्ही त्याच्यावर पंचोपचार पूजा करून स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, स्वामी स्तवन म्हणूनच ठेवायचं. व्यापार धंद्यात सफलता मिळण्यासाठी चिनी मातीच्या एका भांड्यात पाव किलो तुरटीचे खडे ठेवा, कोपऱ्यात कोणत्याही ठेवा. त्यामुळे काय होतं, कुठलीही दृष्टीची बाधा होत नाही, निगेटिव्हिटी येत नाही, वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. घरात लक्ष्मीची स्थायी वास पाहिजे असल्यास प्र प्रवेशद्वाराजवळच्या पायऱ्या उंबऱ्यावर कुंकवाची पावले काढा. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करेल आणि घरात घरातून जाण्याचे नावही घेणार नाही. राहत्या घरात शांतता लाभ नसेल तर दररोज अमावस्येला दही भाताचा नैवेद्य दाखवून नदीत सोडावा व खालून वर सात वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून नारळ उतरून तो पाण्यामध्ये सोडून द्यायचा. कुठलाही दोष राहत नाही. ज्या व्यक्तीकडे पैसे अडकले असतील ते मिळण्याकरता एका पांढऱ्या कागदावर व्यक्तीचे नाव व रक्कम लिहा, ते लाल शाईने लिहा आणि ते तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीच्या जवळ एकवीस दिवस ठेवा. एकवीस दिवस त्याच्यावर स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून सेवा करा. म्हणजे काय करायची, स्वामी समर्थांची जी काय आपली नित्यसेवा असते ती करायची आणि स्वामी महाराजांना सांगायचे, ते तुमचे पैसे ऑटोमॅटिक तो व्यक्ती आणून देईल. मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एका तांब्याच्या पाण्याने भरलेला कलश घ्या. त्या अर्धा पेला दूध, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एका वेळेस एकाच मनातील इच्छा पिंपळाच्या वृक्षाला सांगा. कलशातील पाणी पिंपळाच्या झाडावर व्हावे. मध्ये आधे कुठेही ओतू नये. पायदळी होईल असेही पिंपळाच्या झाडाला ओतू नका. ते तुम्ही पाणी ओतताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्राचे पठण करा. निश्चितच तुमचा मंत्र जसा जसजसा उच्चारण कराल तसं तसं त्या पाण्याची एक पाचक शक्ती तयार होते आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळतो. तुम्ही तोडगे मनापासून जर हे सिद्धमंगल केलेले जर पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक भावनेने जर तुम्ही ऐकून करायला लागला तर शंभर टक्के तुम्हाला प्रचिती येणार. तुम्ही मला अनुभव आपला कमेंटद्वारे सांगू शकताय, कारण येतोच अनुभव. कुणालाही असं झालं नाही की स्वामी समर्थ महाराजांचा सेवा केल्या आणि त्याला अनुभव आलेले नाही. काही गोष्टी आपल्या कर्मावर असतात, म्हणून आपण अशा स्वरूपाचे सिद्ध मंगल केलेले तोडगेचं जर अजून आपण सेवा मार्गात करायला लागलो तर आपले बरेचसे प्रश्न सुटले जातील. अनुभव घेत राहायचा, फक्त कुठेही निगेटिव्हिटी नाही दाखवायची नाही, नकारात्मकता दाखवायची नाही. जी काही असते ते परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले सिद्ध मंगल तोडगे आहेत, ते तुम्ही करा आणि तुमच्या घरातील नैराश्य जीवन बाजूला सारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.